रात्री स्वयंपाकाले काय बनवू हा विचार मी करूच राहिली होती तर कारभारीचा फोन आला. मले म्हणते, माझ्यासाठी जेवाले नको बनवू म्हणते, मी बाहेरच जेवणार. मी म्हटलं, माय बाई, हे मस्त हॉटेलमध्ये खाईन म्हटलं ना, आम्ही काय नुसतं काय नेहमी म्हटलं घरचंच खायचं काय म्हटलं, हे तर मी होऊ नाही देईन म्हटलं. तर मग मी विचार केला की मी आज असं काय बनवू का हॉटेलपेक्षाही भारी बनन. तर मग म्हटलं चल अंडा राईस बनवतो म्हटलं. तर मग मी दोन कांदे घेतले, एक टमाटर घेतलं, दोन मिरच्या घेतल्या, हे सर्व मस्त चरचर कापून घेतलं. थोडंसं लसूण घेतला, अद्रक घेतला, खलबत्त्यात ते मस्त जिरं टाकून कांडून घेतलं. आज तर म्हटलं हॉटेलले मागं पाडतो म्हटलं मी, हॉटेलपेक्षाही चांगलं बनवतो म्हटलं, का सरेजणं म्हणन का काय मस्त बनवला अंडा राईस, मुलंही खाईन म्हटलं, लेकरंही खाईन म्हटलं आवडीनं मस्त. इकडं मी भाताचा कुकर ला लावूनच दिला होता, भात मस्त शिजला होता. तर झाकण उघडून ठेवून दिलं कुकरचं, भात थंडा व्हायले. मग एका साईडनं कढई ठेवली या गॅसवर, गॅस पेटवला, कढई गरम होऊ दिली, त्यात टाकलं थोडंसं तेल, दोन बुटले टाकलं, जास्त काही टाकायचं नाही, नाहीतर लई तेलकट होते, लेकरं खाते, सर्दी खोकला होते लेकरायले मग. तर मग काय तेल गरम झाल्यावर त्याच्यात टाकला मस्त कांदा कापलेला, पहिले खडा मसाला टाकला, आपल्यापाशी जो खडा मसाला असेल तो टाकून द्यायचा, तेजपान, दालचिनी, लवंग, वेलची वगैरे हे असं टाकून द्यायचं. आणि कांदा टाकला, मग अद्रक लसणाचा पेस्ट मी काढला तर खलबत्त्यात तो टाकला, सर्व खडे मसाले टाकले, मिरची, हळद, मीठ स हे सर्व टाकून द्यायचं. अंडे त्याच्यात फोडून टाकून द्यायचे, मस्त असं अंड्याच्या चटणीसारखं असं फिरून घ्यायचं, थोडंसं झाकून ठेवायचं ते. बिर्याणी मसाला असन तर तो टाकून द्यायचा, नसला ते काही हे नाही असलाच पाहिजे बा. आणि मग काय शिजवलेला भात तो त्याच्यात टाकून द्यायचा मस्त, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा, आणि मस्त फिरून घ्यायचा तो. कसुरी मेथी असन तर टाकायची, नसली तर काय होते, तसाही चांगलाच लागते अंडा राईस. पहा किती मस्त दिसू राहिला. मग काय तो मी झाकून ठेवला, मापाशी होती थोडीशी कसुरी मेथी, ते मी त्याच्यात टाकून ठेवली, टाकली थोडीशी, झाकून ठेवलं. आणि मग पहा आता किती भारी दिसू राहिला, लागते खायला एक नंबर. सबस्क्राईब करा आता, मग म्हणसान.